ग्रामपंचायत बोरमा येथे ग्रामस्थांचा आरोप निर्णय घेताना ग्रामस्थांना विश्वासात न घेतल्याची तक्रार पालघर जिल्ह्यातील तलासरी येथील बोरमाल येथील ग्रुप ग्रामपंचायतीच्या कामकाजावर ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे ग्रामस्थांचा आरोप आहे की ग्रामपंचायत महत्त्वाचे निर्णय घेताना नागरिकांना विश्वासात घेत नाही यामुळे गावातील अनेक योजना आणि विकासकामांबाबत माहितीच मिळत नाही असे काही ग्रामस्थांनी सांगितले ग्रामस्थांनी सांगितले की काही निर्णय स्थानिक पातळीवर प्रभावशाली व्यक्तींच्या मर्जीप्रमाणे घेतले जातात तर काही प्रस्ताव केवळ वर कागदावरच राहतात तसेच ग्रामसभांचे आयोजन होत नसल्याने लोकांना त्यांच्या हक्कांबाबत माहिती मिळत नाही या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन पारदर्शक कारभार करण्याची मागणी करण्यात येणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले रिपोर्टर संदीप थोरात तलासरी प्रतिनिधी आपण बघू पालघर जिल्ह्या इथे तलासी तालुका कोचाई ग्रामपंचायत अंतर्गत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ आहे आणि एक सदस्य पण आहे त्या मॅडम पण आपल्यासोबत आहे आपण त्याच्याकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत का हा भ्रष्टाचार कसा झाला आणि काय झाला सर काय बोलणार आपण माझे नाव बारक्या जेठा राया राहणार कोचाई पाटीलपाडा तालुका को तलासी जिल्हा पालघर ग्रामपंचायत कोचाई गोरमल ग्रामपंचायत आहे यामध्ये जी कामं जी केलेली आहेत माझ्या हाताने शब्द आम्ही केलेली आहे त्याच्यामध्ये आम्हाला बिल दिलेलं आहे आम्हाला मान्य आहे परंतु त्या ठिकाणी पंधरा ते वीस कामं आम्ही केलेले आहे त्याच्यावर त्यांनी डबल बिल दाखवलेलं आहे आणि दुसरं आमचं पेसा गाव आहे चार गाव आहेत बोरमला आहे मसानगाव आंबेशेत आणि कोचाई या ठिकाणी आमच्या कोचाई पाटीलपडामध्ये अठरा लाख त्र्याण्णव हजार सहाशे रुपये भ्रष्टाचार केलेला आहे मसान गावामध्ये पाच लाख बावन्न के हजार केलेला आहे आंबेशेतमध्ये दोन लाख केलेलं आहे आणि बोरमलमध्ये एक लाख चौऱ्याहत्तर हजार केलेला आहे आम्ही त्या ठिकाणी त्याचं सगळं ड कागदपत्र माग मागितलं आम्ही अर्ज दिलेलं होतं की ह्या ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार होते म्हणून आम्ही सी ओ साहेबांकडे दिलेलं आहे पत्र बी डीओकडे दिलेलं आहे एक आठ दोन हजार चोवीसला आम्ही दिलेलं आहे तरीसुद्धा आजपर्यंत आम्हाला त्याचं उत्तर भेटलेलं नाही आहे तर आम्हाला आमच्या मागणी असेच आहे की त्यांनी जर आम्हाला ह्याचं उत्तर दिलं नाही किंवा हे व्यवस्थित सुधारणा ना झाली नाही तर त्यांनी त्या सी ओ साहेबांनी किंवा बी डी ओ साहेबांनी त्याच्यावर तात्कालिक त्यांच्यावर नोटीस काढून त्यांची चौकशी करावी आणि त्यांना निलंबित करावे हे आमचे ग्रामस्थांची मागणी आहे जर त्यांनी हे केलं नाही तर आम्ही ग्रामपंच म्हणून ग्रामपंचायतला ग्राम ग्राम जाऊन आम्ही लोक मारू जे जे कामं सांगितलेले आहेत ते कामं कोणकोणती झालेत आणि त्याच्यावर किती खर्च झालेत ते पण सांगा आमचे आता चोवीस तारखेला या महिन्यात चोवीस तारखेला त्यांनी कम्प्युटर आणलेला आहे एक स सदोतीस हजाराचा आहे आणि एक चोपन्न हजाराचं आणलेलं आहे आणि त्यांनी बिलं काढलेले आहेत ला एक लाख शेऐंशी हजाराचं काढलेलं आहे त्या ठिकाणच्या दुकानदाराकडून त्यांनी पैसे घेऊन आलेले आहेत ते ग्रामपंचायत तिथे त्यांनी आम्ही विचारलं आम्ही विचारलं तेव्हा सांगतो अरे एवढे बिलं नाही सांगतं पण त्यांनी आम्ही खरोखर या ठिकाणी माझ्याकडे पुरावा आहे मेरी ग्रामपंचायतमधून सगळं पुरावं मी काढलेला आहे आणि ज्या वेळेस मा माझ्याकडून मागते त्यावेळेस मी द्यायला तयार आहोत आपण जेव्हा हे असे प्रश्न घेऊन लेखी अर्ज केलेले आहेत लेखी का अर्ज केल्यानंतर त्यांच्याकडून काय सांगण्यात आले तुम्हाला मग तुम्हाला बी असो सरपंच असो किंवा ग्रामसेवक असो किंवा सी ओ असो जिल्हा परिषद अध्यक्ष हे काय बोलेत आम्ही हे अर्ज दिल्यानंतर आम्हाला जे त्यांचे नियम होतं तेवढे दिवसाचं त्या दिवसाला आम्ही जाऊन त्यांना विचार करण्यात आलं तेव्हा आम्हाला असं उत्तर देण्यात आलं की आज करतो उद्या करतो ग्रामसेवक आजारी आहे नेहमी आम्हाला असंच उतर केले जाते आणि तुम्ही हे माहिती काढलेली आहे हे चुकीचे आहे असे बोलली जाते काय बोलशील मला पा पाटीलपाड्यामध्ये कोचाई पाटीलपाड्यामध्ये ग्रामस्थांनी मला निवडून दिलं आणि ते ग्रामस्थ आणि गावातली माणसं पण माझ्याकडे येतात की आमच्याकडे बोरिंग नाही पाणी नाही मिळत आणि तू तु, तुला सदस्य म्हणून निवडून दिलेला आहे तर तू काम का नाही घेत तू आमचं काम का नाही करत असं ते लोक मला येऊन सांगतात आणि लोकांचं कामं घेऊन मी ग्रामसभामध्ये किंवा मासिक मिटिंगमध्ये जेव्हा मांडायला जाते तेव्हा ते, ते तिथलं माणसं सरपंच किंवा ग्राम ग्रामसेवक लक्ष माझ्याकडे देतच नाही तर अशी माझी विनंती आहे शासनाला की आमच्या गावावरती किंवा आमच्या पाड्यावरती लक्ष द्यावं हीच माझी नम्र विनंती आहे आपण बघू शकताय एक सरपंच उपसरपंच आणि सदस्य ह्या ग्रामपंचायत महत्वाचं आहे आणि एक स सदस्य आहे ती आणि सदस्याचं पण म्हणणं ऐकलं जात नाही आणि पूर्णपणे तिच्याकडे दुर्लक्ष केली जात आहे ग्रामस्थ जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी निवडून देतोय तर त्यांची अपेक्षा असते ती अपेक्षा कुठेतरी भंग होताना दिसते जर शासन आणि प्रशासन याच्याकडे पैसे लक्ष देत नसेल तर ही जी सदस्य आहे ही काय करेल ही मतदार राजा आहे यांना काय तोंड देईल हा प्रश्नाचा भाग आहे धन्यवाद